नमस्कार, मी सौ वर्षा किरणकुमार मराठे मराठी राजभाषा दिनानिमित्त एक कविता सादर करते आहे. कवितेचं नाव आहे डोरलं. काय सांगू बैना तुले कवतिक मराठीच, काय सांगू बैना तुले कवतिक मराठीच, भाषेच्या साजात हे डोरल मानाचं, हे डोरल मानाचं. मनी एक एक मोलाचा आहे सै दोरा सह्याद्री तोलाचा, मनी एक एक मोलाचा दोरा सह्याद्री तोलाचा, सर इनला लाखाचा मेरू शोभतो साहित्याचा, सर इनला लाखाचा मेरू शोभतो साहित्याचा. कसं इनल लेखकान कवीन शाहिरान, भाषेच्या साजात हे डोरल मानाचं. काय सांगू बैना तुले कवतिक मराठीच. वऱ्हाडी एक मनी हाय सातपुडा रांगेत, वऱ्हाडी एक मनी हाय सातपुडा रांगेत, काया काया मातीत अन धव्या धव्या कापसात, काया काया मातीत अन धव्या धव्या कापसात, मनी चमकतो कसा साऱ्या वाघायच्या लेखणीनं. काय सांगू बैना तुले कवतिक मराठीच. खानदेशाची माती आहिरणी गीत गाती, खानदेशाची माती आहिरणी गीत गाती, बहिणाबाई संग महानोर सांगे महती, बहिणाबाई संग महानोर सांगे महती. जगण्याचं बळ दिलं आहिरणी गाण्यानं, जगण्याचं बळ दिलं आहिरणी गाण्यानं. काय सांगू बैना तुले कवतिक मराठीच. भाषा आपुल्या पुण्याची, भाषा आपुल्या पुण्याची अभिजात दर्जाची, भाषा आपुल्या पुण्याची अभिजात दर्जाची. मराठवाडा आणि कोकण भर घाली अमृताची, मराठवाडा आणि कोकण भर घाली अमृताची. योगदान साबूत आहे, योगदान साबूत आहे येथील संतांचं. काय सांगू बैना तुले कवतिक मराठीच. भाषेच्या साजात हे डोरल मानाचं. काय सांगू बैना तुले कवतिक मराठीच, काय सांगू बैना तुले कवतिक मराठीच. धन्यवाद.